फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित झालेल्या सर्व मतदार बंधू भगिनींनो, 245 माढा विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आमदार बबनदादा शिंदे, माळुंग गावचे लाडके नेते राहुल आप्पा, सर्वच व्यासपीठ. मित्रांनो, 10 दिवस झालं प्रचाराचा धुरळा उडलाय. कुणी दादांवर टीका करताय, कुणी भैयांवर टीका करताय, पण विकासाचं कोणच बोलत नाही. कोण म्हणतंय नदीवर बंधारे बांधू, कोण म्हणतंय दादांना मंत्रीपद मिळालं नाही. लेकाहो, तुम्ही 72चा चष्मा घातला, एकदा 72चा चष्मा काढून मंत्रीपद नसताना सुद्धा भोगदाव केला, त्यांचं नाव बबनदादा आहे. अरे, तुमच्याकडे मंत्रीपद होते, अशी MIDC Solapur जिल्ह्यात कुणी केली नाही, ती बबनदादांनी उभा केली आणि दुसऱ्या MIDC ला मुल्लेमध्ये त्या ठिकाणी परवानगी मिळवून दिली. तिसऱ्या MIDC ला शेतकऱ्याच्या बांधावरच्या उसाला भाव देणारा दादा आहे. शेतकरी ज्यावेळेस अडचणीत असतो आणि एका अर्जावरती त्याच्या शेतीमध्ये चिडवाई जातो आणि अर्ज देतो की अमुक अमुक गावचा शेतकरी अडचणीत आहे, तुमच्या बांधावरचा ऊस आहे, आपल्याला आणायचा आहे दादा, पण त्याला 1 लाख रुपयाची गरज आहे. ते 1 लाख रुपये कोण देऊ शकतं? ते फक्त बबन दादा आहेत. लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. दादा, आम्हाला वाटायचं की या माढा विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ 14 गावामध्ये जर समोरचा उमेदवार आला तर काहीतरी विकासावर आम्हाला बोलल, आमचा ऊस न्यायचा बोलल. आमच्या नेते मंडळी त्यांना मतदान करा म्हणतात, आमचा ऊस नेऊ देतील का हो? नेतील का ऊस? 3500 भावाचं बोलायचं बंद झालं येत आलं की. आणि लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. आणि म्हणून दादानी मोठ्या ताकदीनं आपल्या भागाला विकास निधी दिला. माळुंग सारख्या गावाला 37 कोटी रुपये दिलं. लवंग गावाला या ठिकाणी 9 कोटी रुपये दिलं. परवा विधानसभेच्या आचारसंहिता जाहीर व्हायच्या अगोदर 6 कोटी रुपयाचा कॉन्क्रीट रस्ता दिला. दादा, समोरचं गडी भरपूर टीका करते, तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण हा टीका करणं तुम्ही आम्हाला सांगितलंय, टीका करू नका, वैचारिक विकासावर आपण मतदान मागायचं. आणि उद्याच्या 20 तारखेला आपले भावी आमदार रणजित भैया शिंदे यांना सफरचंद या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्याला प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचंय. मित्रांनो, भैयांवरती बरंच काय बोलून झाले, पण मी भैयांवरती बोलत असताना समोरच्यांना एवढंच सांगेन, जो लहरों से टकराता है उसको तूफान कहते हैं, जो तूफानों से टकराता है उसको रंजीत भैया कहते हैं. एवढंच बोलतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.